डॉल्बीच्या दणदणाटात इचलकरंजीत 26 तास गणेश विसर्जनाची मिरवणूक, प्रचंड गर्दी, चेंगराचेंगरी, आवाजाच्या मर्यादेचे उल्लंघन. डॉल्बीच्या दणदणाट, त्यावर थिरकणारी तरुणाई, गणरायाचा अखंड जयघोष, झांज पथक आणि बेंजोचा निनाद, मनोहारी लाईट इफेक्ट आणि ढोल ताशांच्या कडकडाटाच्या ठेक्याने भरलेला उत्साह आणि भव्य दिव्य चित्त आकर्षक गणेश मूर्ती आणि आकर्षक आरास अशा विविध रंगी भावपूर्ण वातावरणात 10 दिवस विराजमान श्री गणरायाला अखेरचा निरोप देण्यात आला.
पोलीस आणि महानगरपालिका प्रशासनाची नियोजन शून्यता, तरुणाईचा हिडीस गीतांवर धुडगूस आणि बेभानपणे यंदाच्या विसर्जन मिरवणुकीत वेगळाच रंग दिसून आला. कोणताही अनुचित प्रकार न घडता शांततापूर्ण तब्बल 26 तास चाललेल्या मिरवणुकीची सांगता बुधवारी सकाळी 11 वाजून 50 मिनिटांनी पोलीस बॉईजच्या श्रीमूर्तीचे विसर्जन होऊन झाली. मिरवणूक पाहण्यासाठी मुख्य रस्त्यावर रात्री उशिरापर्यंत अलोट गर्दी होती, तर काही मंडळांनी आपल्या संस्कृतीची परंपरा कायम राखली होती. पंचगंगा नदीपात्रात 487 तर शहापूर येथील खणीत 132 मूर्त्यांचं विसर्जन करण्यात आलं. मिरवणूक मार्गावर अडथळे येऊ नयेत म्हणून महावितरणचे कर्मचारी अखंडितपणे कार्यरत होते. संजय खोत यांच्या मार्गदर्शनाखाली शहापूर आणि पंचगंगा नदीघाट येथे 8 क्रेनच्या माध्यमातून नियोजनबद्धरित्या मूर्तींचं विसर्जन करण्यात येत होतं. काही ठिकाणी चेंगराचेंगरीचे प्रकार मिरवणुकीत घडले. पारंपरिक वाद्यांसह महिलांना सोबत घेऊन काही मंडळांनी मिरवणुकीत आपला वेगळा ठसा उमटवण्याचा प्रयत्न केला, तर बहुतांशी मंडळांनी डॉल्बी लावून त्यावर थिरकणे पसंत केलं. अप्पर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील, पोलीस उपअधीक्षक समीरसिंह साळवे यांच्या मार्गदर्शनाखाली विसर्जन मिरवणुकीची सांगता होईपर्यंत पोलीस कर्मचाऱ्यांनी आपली कर्तव्य तत्परता दाखवून दिली. तर आमदार प्रकाश आवाडे, डॉक्टर राहुल आवाडे यांच्या मार्गदर्शनाखाली राजवाडा चौकात सुमारे 60,000 नागरिकांना पोहे वाटप करण्यात आलं. मुख्य विसर्जन मार्गावर येणाऱ्या मंडळांचे स्वागत करण्यासाठी सर्वच राजकीय पक्ष, सामाजिक संघटना यांनी विशेष योगदान दिले. शिवसेनेचे जिल्हाप्रमुख रवींद्र माने यांनी संपूर्ण विसर्जन मार्गावर इचलकरंजीचा लाडका भाऊ या आशयाचे उभारलेले फलक लक्षवेधी ठरत होते. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.